माजी महापौर दशरथ पाटील यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीसंदर्भात माहिती दिली आहे. पाहुयात दशरथ पाटील काय म्हणाले ते.
चालू होतं. याच्यासाठी आता मी दोन हजार चारचे निवडणुकीची सल लोकांच्या मनात होती, छोटा मतदारसंघ झाला आणि एक वर्षापासून लोक म्हणायची आम्ही दोन हजार तीनचा चारचा कुंभमेळा जो पाहिला तो ताकदवान होता, चौदा पंधराला बांबू लावले, वीस किलोमीटर पार्किंग ठेवली, कोणाला तिथे स्ना स्नानाला जाऊन दिलं नाही. तुम्ही काही करा, दोन हजार सव्वीस सत्तावीसचा कुंभमेळा येतो, कुंभमेळा फक्त निमित्त असतं, पण खरा दर्जेदार कामं करायची असेल तर तुम्ही कुठल्या तरी सभागृहात आम्हाला पाहिजे, मतं आम्ही देणार आहे. पक्षाकडे तुम्ही उमेदवारी मागा, दिली तर ठीक, नाही दिली तर वीस लाख लोकांना मतं आम्हाला द्यायची, आम्ही काही बांधलेलो नाहीये. ह्या भूमिकेमधून मी प्रस्ताव श्री उद्धवजी ठाकरे यांनी दिला होता, तो संजय राऊतच्या मार्फत दिला, त्यांनी तो ठेवला, त्यांना मी धन्यवाद दिले, त्यांना शंभर गुण दिलेले आजही मी संजय राऊतांना, त्यांनी तो प्रस्ताव ठेवला. परंतु तीन महिन्यात तो प्रस्ताव कुठेही त्या आपली जी गुळणी असती ती बाहेर आली नाही, ती आली तर घाटाच्या वर गेली आणि तिथे जो माणूस मागत नव्हता त्याच्या गळ्यात का टाकली हे मला माहीत नाही. आणि म्हणून आज मी प्रेस याच्यासाठी घेतली का मी ग्रामीणचे दोनशे बासष्ट गावं स्वतः जाऊन, हा दोनशे लोकांचा सॅम्पल सर्वे नाहीये, चिम्या येणारे गोम्या पडणारे, मी तिथे स्वतः गेलो, स्वतः गावांमध्ये गेलो. मला बरोबर आज पंचवीस दिवस झाले. मी सांगितलं होतं ग्रामीणला मी वीस एप्रिलला सव्वीस एप्रिलला अर्जाची सुरुवात होईल, वीस एप्रिलला मी तुम्हाला संदेश देईल. मी तुमच्या माध्यमांच्या माध्यमांमधून हा संदेश त्यांना देतोय का मी तुमचं सगळं ऐकलं. आता त्यांनी मला सांगितलं राजकीय पक्ष जर तुम्हाला चांगल्या माणसाला देत नसेल, ज्यांनी विकास केला, ज्यांनी काम केलं, ज्यांनी ग्रामीणला आणि शहराला एकत्र आणलं, दोघांचं दळणवळण सारखं केलं, अशा माणसाला जर बाजूला ठेवत असेल तर आम्ही, तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा आहे, खानदानी तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला शेतकऱ्यांची जाण आहे आणि शहराची जाण आहे, दोघांना सांभाळण्याची क्षमता आहे आणि सभागृहामध्ये प्रश्न सोडून लोकांना न्याय देण्याची तुमच्यात ताकद आहे. आज उद्योगाचं वाटोळं झालंय, जे होते ते बंद पडले, व्यापार व्यवसायांची अडचण आहे, शेतकरी तर बाजारभाव मिळत नाहीये, त्यामुळे सगळे बेटाकुटी चाललेले, तरुण वनवन फिरताय, I T क्षेत्र येत नाहीये. त्यामुळे सगळ्या ह्या बाजार बुणग्यांनी पंधरा वर्षामध्ये त्यांनी केलेली कामं एक बाजूला करा, त्यांनी किती हजार कोटी खर्च केली आणि किती कामं केली, आणि मी दोन हजार दोन ते दोन हजार पाच मध्ये तीन वर्षात किती कामं केली आणि किती पैसे सांभाळून नीटनेटका जबाबदारी पार पाडली, खर्च करून सांभाळलं, याचा हिशोब त्यांनी द्यावा आणि मतदान आपण घ्यावा असं मला सांगितलं. आता माझं ग्रामीण फिरून झालंय, आता मी शहरात घुसलोय. मी अंतिम निर्णय हा तुम्हाला येत्या चार दिवसात फिरून देईल आणि मग त्यानंतर तुम्हाला अंतिम निर्णय मी लोकसभेच्या संदर्भात कळवेल.